हॅलो एव्हरीवन, मी सायली तुमच्या सगळ्यांचं आपल्या हॅलो सायली चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्ष आणि ते आपण कसं सेलिब्रेट करतो तर त्याचा हा पूर्ण व्लॉग असणार आहे. आज सकाळपासूनच सगळी धावपळ धावपळ असणार आहे. रांगोळी काढायची आहे, पुरणपोळी बनवायची आहे, गुढी उभारायची आहे, तर खूप सारी कामं आहेत. तर तुम्हाला ते सगळं या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. हे बघा, यामध्ये मी डाळ घेतली आहे पुरणपोळीसाठी. आता या डाळीमध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, जास्त नाही, म्हणजे कलर खूप छान येतो. आणि थोडंसं तेल टाकायचं बस. आणि आता हा कुकर लावणार आहे. हे बघा, मी आता कुकर लावलेला आहे. आता ही डाळ शिजते तोपर्यंत मी रांगोळी काढून घेणार आहे. रांगोळीला थोडासा वेळ लागेल, बघूयात, मध्येच गॅस बंद करावा लागेल. चलो, तिथे कुकर लावलेला मी मगाशी आणि मला रांगोळी काढायला जायचं होतं, पण अहिल्या उठली, मग अहिल्याचंच आवरून घेतलं आधी. तिला आंघोळ वगैरे घातली, तिचं झालं थोडं, आता नाश्ता वगैरे पण थोडासा केला आहे. आणि आता आम्हाला रांगोळी तर राहिलीच आहे बाजूला, पण आता आम्ही गाठी बनवणार आहे आणि मग त्याच्यानंतर रांगोळी काढणार आहे. तर गाठी कशी बनवायची तर तेही तुम्हाला आम्ही दाखवतो आता. हे बघा, मम्मी आता गाठी बनवणार आहेत. मम्मींनी पण आंघोळ केल्यानंतर खाली जाऊन सगळं सामान आणलंय, फुलं पानं वगैरे सगळं आणलंय. आता फक्त गाठी बनवायच्यात. मम्मी दाखवतील तुम्हाला कशा बनवायच्या गाठी.
पण घोडी उभारायची म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाठी आणि साखरेची माळ. ती पहिले ना सगळीकडे उपलब्ध व्हायची, पण आता सहसा भेटत नाही, मेन ठिकाणीच भेटते. तर त्यासाठी कसं आता आमच्या इकडे इथे तर खाली मला मिळाली नाही, म्हणून मी काय करते आता खाली जाण्यापेक्षा आपलं घरीच बनवते, पण वेळ कशाला घालवायचा. तर ही तुम्ही नक्की बनवा, आवडली तर. 1 कप मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं. 1 कप साखरेमध्ये अर्धा कप पाणी आणि हाय गॅसवर हलवून घ्यायचे. ती पटकन तयार होते. बघूयात आपण. आमचाच खूप गोंधळ चाललेला आहे आणि सकाळ आईल्याचं सकाळपासून चाललेलं आहे रांगोळी रांगोळी काढायची रांगोळी काढायची. आता सकाळी सकाळी तुम्हाला माहितीच आहे किती गडबड असते आणि आधी रांगोळी आणि गुढी उभारणं हे महत्त्वाचं आहे. ते अगोदर झालं की नंतर मग जेवण व्यवहार सगळं करायचं आहे. आता ही साखर अशी हलवते मी. आता ह्याला पूर्ण फेस येईपर्यंत साखर पूर्ण वितळली ना की नंतर गाठी बनवायची आपल्याला. इझी प्रोसिजर आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. आईला सुद्धा रांगोळी काढणार आहे, तिचं सकाळपासून चाललेलं आहे रांगोळी रांगोळी.
आंघोळ झाली तिची, मग तिला म्हटलं थोडंसं खा, तिने खाल्लं आणि नंतर तिला म्हटलं थांब आता आपण आवळा ज्यूस बनवू आणि मग जाऊ, तर रडायलाच लागली. हा बाबू.
आणि आज
आणि हे बघा आता इथे बसलीये रांगोळीच्या बास्केट जवळ बसलीये. काय बाबू इकडे बघ, ए बाबू, तिची तीच काहीतरी करते आता टाइमपास.
तुम्ही नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनतात साखरेची माळ. तर याच्यामध्ये आपण थोडासा खायचा सोडा टाकलेला आहे. आता छान आपण वड्या पाडूया. असं एका ताटामध्ये घ्यायचे आणि तुम्हाला हवे तेवढ्या मोठ्या करायच्या, तुम्हाला हवे तेवढी साईज करू शकता तुम्ही. छान अशी सुंदर अशी आपली माळ तयार होणार आहे आता. आणि घरच्या घरी एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होते, अजिबात वेळ लागत नाहीये. हे बघा सुंदर अशी रांगोळी काढते सायली पाडव्याची.
मम्माला मी पण हेल्प कर.
इकडे सायली काढते आणि इकडे आयल्या काढते. बाबू बघू दे तुझी रांगोळी.
आता तू पण.
अरे बापरे, आयल्या पण हेल्प करते.
ए नको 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 अहिल्या,
बाबू खराब होणार. बघितलं आयल्याची किती मोठी हेल्प असते, प्रत्येक कामात तिची हेल्प असते आम्हाला.
तिच्याशिवाय एकही काम पूर्ण होत नाही आमचं.
हा, तिच्याशिवाय एकही काम होत नाही आणि वेळ जास्त जातो मग.
बस झालं बाबू, झालं.
ही असेल. बघू दे बाबडी तुझी रांगोळी बघू दे. खाली बस तू, खाली बस ना. ही आयल्या तू काढली रांगोळी?
आणि ही बघ.
वा, आणि बघा इकडे एक काढली आयल्याने रांगोळी.
आणि घरात
छान मस्त कमळाचं फूल काढलंय आणि इकडे काढले. सुंदर आहे ना आयल्याची रांगोळी. तुम्ही कमेंट करून सांगा आयल्याने कशी रांगोळी काढली.
आणि मम्माची पण कमेंट करते.
आयल्या? अच्छा,
गुढीपाडवाची रांगोळी.
पाडव्याची रांगोळी.
सिंपल आहे मी.
थांब नको,
सिंपल आहे.
आईला नीट कर. हा
आईला ना मधी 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 तिला ना खूप आवडतं करायला, पण ते काय अजून ती छोटी आहे ना, तर तिला बरोबर जमत नाही. तिला आवडतं ते बरोबर आहे, पण मग वेळ जातो ना.
गाठा काढायच्या नाही.
अशी छोटी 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 कामे आईला करते हा, मध्ये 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 मध्ये. काय केलं बाबू तू?
वा.
डिझाईन दिली. हे बघा, आईल्याने सुंदर अशी डिझाईन दिले खाली
ही आली.
साडीची बॉर्डर.
साडीच्या बॉर्डरला छान मस्त दोन फूल काढले, इथे दोन फूल काढले.
आणि हे बघ कशी वाली पण स्वस्तिक.
हा, हे स्वस्तिक मी काढले, कारण रांगोळी म्हटल्यावर घरा दरवाजामध्ये पहिला स्वस्तिक काढायचं आणि नंतर रांगोळी सुद्धा काढायची. सुंदर असे रांगोळी काढलेली आहे आईल्याने.
हे बघा, इथे पुरण शिजतंय. आता झालंच आहे ऑलमोस्ट, थोडंसं बाकी आहे. आणि इकडे आता बनवायचं आहे सार. हे बघा, इथे आहे ही मी काढलेली रांगोळी आणि इकडे आहे ही अहिल्याने काढलेली रांगोळी. आम्ही आता गुढीची पूजा करतोय. मगाशी मी रांगोळी काढत होते तेव्हाच मम्मींनी गुढी पण उभारली.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या
आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आज चैत्रारंभ झालेला आहे, म्हणजे चैत्र महिना आज चालू झालेला आहे आणि चैत्र महिना चालू झाला म्हणजेच मराठी नवीन वर्षही आज चालू झालेला आहे. मराठी वर्षामधील हा आपला पहिला सण आहे गुढीपाडवा आणि या आपल्या मराठी सणानिमित्त आज आम्ही दोघी घेणार आहोत उखाणे.
यस, आज पाडव्याचा दिवस आहे, तर मी आता तुमच्यासाठी उखाणा घेते. मंगल्याच्या गोडीला घालते साखरेच्या गाठी, मंगल्याच्या गोडीला घालते साखरेच्या गाठी, रमेश रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
उभारली गुढी आज आहे पाडव्याचा सण, उभारली गुढी आज आहे पाडव्याचा सण, संदेशरावांचे निरागस निर्मळ आणि प्रेमळ मन.